नंदुरबारतालुक्यातीलशनिमांडळ येथील असंख्य ग्रामस्थ आणि इतर पक्षाचे कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्ष प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि जिल्हाप्रमुख राम रघुवंशी यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत इन्कमिंग वाढल्याने याचा फायदा पक्षाला होणार. नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात पक्ष प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि जिल्हाप्रमुख राम रघुवंशी यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटात शनिमांडळ गावातील ग्रामस्थांनी तर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गट पक्ष प्रवेश केल्याने याचा फायदा पक्षाला होणार आहे. शनिमांडळ गाव हे पूर्वपट्ट्यातील सर्वात मोठे गाव असल्याने मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटात पक्ष प्रवेश केला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत याचा परिणाम जाणवणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.